असतात. त्यामुळे सुनबाईंच्या संदर्भातलं थोडंसं माझं नाट्यछटेचं वाचन आहे, तरी क्षमस्व आणि मी सुरुवात करते. शिल्पा कुलकर्णी यांनी लिहिलेलं सुनबाईला आराम ही नाट्यछटा आहे. सुनबाई, आज काही काम करू नकोस हो तू, मी करते सगळं. जरा चहाचं आदण तेवढं ठेव. एकदा चहा पाणी झालं की माझं मी सगळं करते स्वयंपाक पाणी. झाला का चहा पिऊन? बस हो, आराम कर, आज सुट्टी आहे ना. टीव्ही बघ, व्हॉट्सअप बघ, युट्यूबवर उद्यासाठी रेसिपी पण बघ. जरा फक्त भात किती लावायचा ते तांदूळ काढून ठेव. डाळ पण काढ ग बाई, माझा मेलीचा हल्ली अंदाजच चुकतो. बर, जरा असं कर, मी आलेच 2 मिनिटात. तोवर कुकर तेवढा लावून टाक, 4 बटाटे पण लाव हो. बाकी अगदी काही करू नकोस. आज मी अगदी ठरवलंच आहे, तुला पूर्ण विश्रांती द्यायची. रोज तुला खूप काम असतं. झाला का कुकर लावून? कोशिंबिरीसारखी काकडी कोचते म्हणतेस? अगं पण मी करीन ना सगळं. बरं चीर हो, मला हल्ली खाल्ली बसलं की उठता येत नाही हो लवकर. आज नाश्त्याला आंबोळ्या घालीन म्हणते, काय नको आंबोळ्यांचा घाट? पोहेच करूया. नको ग, आंबोळ्या करते हो. जरा त्यासाठी कांदा तेवढा चीर आणि तुला बसून कंटाळा आला असेल तर थोडा नारळ पण खो, म्हणजे छान चवदार चटणी करते. परवा कसली चटणी केलीस, काही त्याला चव नाही. आता 4 लसणीच्या पाकळ्या सोलून दे, म्हणजे मी चटणी करते. काय म्हणतेस? तूच घालतेस आंबोळ्या? भुकेने कावळे ओरडतायत पोटात. अगं आत्ता मिक्सरला चटणी वाटली, करतेच मी आंबोळ्या. तू तोपर्यंत जरा पीठ भिजवतेस का आंबोळीचं? झालं का पीठ भिजवून? तवा ठेव गॅसवर. आले मी. आज मी अगदी ठरवलंच आहे, तुला काही म्हणून काही करू द्यायचं नाही. सगळं आयतं हातात. अरे देव, माझी गोळी घेऊन 20 मिनिटं झाली. गोळी घेतली की लगेच नाश्ता करावा लागतो. असं कर, माझ्या पुरत्या 2 आंबोळ्या घाल, मग मी सगळ्यांना अगदी गरम गरम आंबोळ्या घालून देईन. काय म्हणतेस? माझा नाश्ता होईपर्यंत बाकीच्या पण घालतेस? बघ बाई, जरा थांबलीस तर मी करून घालते की तुला. काय म्हणतेस? तोवर मुलांना तरी करून घालतेस? बर, झाला माझा नाश्ता. करू का मी आता? काय आता पीठच संपलं? तुला छोटीच आंबोळी.